संतोष देशमुख आणि महादेव मुंडे यांचं कुटुंबीय आता उपोषणावर ठाम दिसत आहेत. मस्साजोगच्या ग्रामस्थांचं उद्यापासून अन्नत्याग आंदोलन सुरू होणार आहे. आरोपी कृष्णा आंधळे याच्या अटकेसाठी उद्यापासून हे अन्नत्याग आंदोलन सुरू होईल. तर महादेव मुंडे खून प्रकरणी ज्ञानेश्वरी मुंडे यांनीही उपोषणाचा इशारा दिला. ज्ञानेश्वरी मुंडे यांनी पोलिसांना दिलेला अल्टिमेटम आज संपतोय. ठोस कारवाई न झाल्यास ज्ञानेश्वरी मुंडे उपोषण करण्यावर ठाम दिसतात. तत्कालीन पोलीस अधिकाऱ्यांचे सीडीआर काढण्याची मागणी सुद्धा त्यांनी केलेली होती.
या ठिकाणावर जेवढे लोक बसतायत तेवढी व्यवस्था इथं करण्यात येईल आणि मग काही लोक भेटी भेटी देण्यासाठी सुद्धा, सांत्वन करण्यासाठी सुद्धा येत आहेत. त्यांचा पण विचार करून जे गावकरी नियोजन करतील आज संध्याकाळी त्याप्रमाणे उद्याचं अन्नत्याग आंदोलन सुरू होईल.
आज अल्टिमेट संपून आम्हाला जर संध्याकाळपर्यंत जर त्यांनी सांगितले आरोपी तर आपलं तर उपोषण स्थगित होईल, पण नाही तर नाही सांगितलं तर उपोषण तर ठामच आहे उद्या. की एक स्त्री इतकी प्रशासनाकडे धावा घेते की मला न्याय द्या, माझ्या पतीच्या मृत्यूसाठी मला न्याय द्या, मग हे प्रशासनाला बी कळायला पाहिजे ना. होय, तर साहेबांनी तर दिलीच आहे, पण आम्हाला आता पंधरा महिने होऊन सोळा महिने म्हणजे सतरावा महिना लागून सध्या आम्हाला काहीच न्यायाचं हे नाही ना, काहीच थोडी थोडी सध्या आशा नाही की प्रशासन न्याय न्याय देईल असं. मग आम्हाला त्याच्यामुळं तर आम्ही उपोषणाचा ठाम निर्णय घेतला आहे. मग उद्या तर म्हणलंच आहे ना उपोषण आहे, मग त्यामध्ये तर आम्हाला आरोपी त्यांना सांगावंच लागतील.